आमचे सांगलीचे जे इच्छुक उमेदवार विशाल पाटील ते काय उपस्थित राहिले नाही. बाकी कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आले होते. विश्वजित कदम होते, पृथ्वीराज पाटील होते, त्याचप्रमाणे आमदार सावंत होते. बाकी आम्ही चर्चा त्यांच्याशी केलेली आहे आणि आमचा अजूनही प्रयत्न आहे की हा विषय मिटला पाहिजे. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे गेलो पाहिजे. म्हणजे आमची चर्चेचा भाग हाच आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपले निर्णय असले पाहिजे आणि त्या दृष्टीनं अजूनही आम्ही विशाल पाटलांशी संपर्क हा करण्याचा प्रयत्न करतो आहोत.
विशाल पाटलांनी
पण विशाल पाटील यांनी काल जो फॉर्म भरला तो काँग्रेसकडून भरला असं त्यांचं सांगणं आहे. मग त्यांना एबी फॉर्म कोणी दिला?
नाही, AB form तर बिलकुल दिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे खरं आहे की आमची सेंट्रल इलेक्शन कमिटी जी असते, स्वतः सोनियाजी त्या यामध्ये बसतात, त्यामध्ये आम्ही विशालचं नाव हे त्यामध्ये मान्य करून घेतलेलं होतं. कारण आम्हाला अपेक्षा होती की आम्हालाच ती जागा दिली जाईल आणि नॅचरली दिली जाईल, म्हणजे सहजतेनं मिळेल असं वाटत होतं. दुर्दैवानं तसं घडलं नाही, परंतु AB form मात्र त्याने बिलकुल दिलेला नाही.
विशाल पाटील उमेदवारी,
काही वेगळा पर्याय आहे का? म्हणजे कार्यकर्त्यांची जी भावना आहे की काहीतरी आणखी परत या निर्णयावर पुनर्विचार करावा.
हा खूपच म्हणजे ते वातावरण, सांगली नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे. आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे. परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा कुठेही, त्यावेळेस काही फायदे तोटेसुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात. त्या पद्धतीनं संयमानं कार्यकर्त्यांनी राहून महाविकास आघाडीशी संलग्न काही गोष्टी कराव्यात एवढीच अपेक्षा आमची आहे.
विशाल पाटील मागे घेणार फॉर्म की मग तो कायम बंडखोरी राहणार? काही मोडण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे काँग्रेसकडून?
नाही, आता त्याच्या हा नाही बोलणार, मी तेच सांगितलं. मी अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू. अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची हीच चर्चा झाली की विशालशी अजूनही बोलू आपण, चुकीचं पाऊल उचललं जाणार नाही याची काळजी घेऊ.
बरं, चंद्रहार पाटील यांनी असं म्हटलंय की मी माझी उमेदवारी जर अडचण होत असेल तर मागे घ्यायला तयार आहे, पण काँग्रेसनं सांगावं की शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला चालणार नाही.
नाही, शेतकरी कोण मुलं शेतकऱ्याचे नाही, शेतकऱ्याचे सर्वच आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत.
Sangli Loksabha मतदारसंघात अनेक दिवसांपासून हा मतदारसंघ महाराष्ट्रात चर्चेत राहिलेला आहे आणि या संदर्भात काल तातडीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष आदरणीय बाळासाहेब नाना पटोलेजी आणि विधिमंडळाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरातजी यांनी आम्हाला तातडीने बोलवलं आणि काल त्यांच्याशी मी जिल्हाध्यक्ष विक्रमजी सावंत, पृथ्वीराजजी पाटील आणि आमच्या सगळ्यांच्या चर्चा सखोल नाना पटोले आणि थोरात साहेबांशी झाल्या. त्याचबरोबर मला फोनवरून पटोले साहेब आणि थोरात साहेबांनी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे महासचिव आणि महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी यांचंही संभाषण काल माझ्याशी झालं.
के.सी. वेणुगोपालजींची माझं संभाषण झालं आणि सांगलीमध्ये जी थोडीशी परिस्थिती उद्भवली त्या बाबतीतला मी त्यांना संपूर्ण आढावा मांडला आणि लवकरात लवकर ह्यातनं एक संयुक्त मार्ग काढावा, जेणेकरून महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या संदर्भात एक ठोस पाऊल काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना येणाऱ्या दिवसातच उचलता येईल.
काय वाटते आपल्याला आता?
विशाल पाटील यांनी काल जो उमेदवारी अर्ज भरला त्यासोबत त्यांनी काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म भरला अशी देखील माहिती आहे.
नाही, काँग्रेस पक्षाचा AB form भरलेला नाही, पण काँग्रेस पक्षाचा जो काही कुठल्याही पक्षाचा निवडणुकीच्या काळातला जेव्हा AB form जोडला जातो हा शेवटच्या क्षणालाही देऊ शकला जातो आणि म्हणून 19 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत मुदत आहे. त्यांनी माझ्या माहितीने 2 अर्ज भरलेले, ते काँग्रेस पक्षाच्या असं म्हणून भरलेला आहे आणि एक अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे.
काही बदल होईल असं वाटते का? म्हणजे काही पर्याय आहे का?
नाही, आता बदल होईल की नाही हे मी जाणत नाही, कारण आता राज्याच्या आणि देशाच्या काँग्रेस पक्षाच्या आमच्या ज्येष्ठांची ही जबाबदारी आहे की एक सांगली जिल्ह्याचा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमदार म्हणून आम्ही सगळ्यांनी सातत्याने प्रामाणिक प्रयत्न केला की ही सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळावी आणि त्याच्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही प्रयत्न केला. मी राज्याच्या नेत्यांनीसुद्धा आम्हाला साथ दिली, देशाच्या नेत्यांनी आम्हाला साथ दिली, परंतु जी काही परिस्थिती सांगलीच्या जागेबाबतीत घडली हे आपण त्याला सगळे साक्षीदार आहेत. पुन्हा काही मी त्याची पुनरावृत्ती करत नाही. आणि महाविकास आघाडी आता अबाधित महाराष्ट्रात राहिली पाहिजे. महाराष्ट्रातलं वातावरण महाविकास आघाडीसाठी अत्यंत चांगलं आहे आणि या दृष्टीने आता येणाऱ्या काळात काय पावलं टाकायचे हे आता महाराष्ट्रातल्या ज्येष्ठांनी आणि देशातल्या आमच्या वरिष्ठांनी ठरवावं.
विशाल पाटलांना एबी फॉर्म मिळाला नाही तर ते बंडखोरी करण्याच्या तयारीत आहे का?
वंचितकडून लढतील का त्यांनी प्रकाश आंबेडकर?
नाही, आता ठीक आहे, बहुजन वंचित आघाडीच्या अनेक प्रयोग महाराष्ट्रात चालू आहेत आणि या प्रयोगामध्ये काय काय घडतं हे एकूण म्हणजे त्या त्या निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू असतं, म्हणून मी त्याच्यावर काही टिप्पणी करणार नाही. राहिला प्रश्न अपक्ष भरायचा आणि उभा राहायचा, ह्या बाबतीतली मला खात्री आहे की काल जी काही जिल्हाची वस्तुस्थिती आम्ही मांडलेली आहे त्यातून राज्यातले वरिष्ठ आणि देशातले वरिष्ठ त्यांच्याशी बोलून यातनं मार्ग काढतील. ठीक आहे,
थोरात साहेबांनी म्हटलं की यामध्ये आता महाविकास आघाडी धर्म पाळावा लागणार आहे. आमचे ज्येष्ठ नेते जे होते त्यांनी सुद्धा प्रयत्न केला, आता मिळाली नाही, त्यामुळे आता महाविकास आघाडी धर्म पाळण्याशिवाय पर्याय नाही.
ही सूचना आदरणीय नाना पटोले साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरातजी, आदरणीय रमेश चेन्निथलाजी, आदरणीय के.सी. वेणुगोपालजी या सर्व वरिष्ठ नेत्यांनी आता जिल्ह्यातल्या आम्हा तमाम नेत्यांना दिलेली आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी महाविकास आघाडीचा धर्म म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या संरक्षणासाठी, महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासासाठी महाविकास आघाडी धर्म पाळायला पाहिजे. ही सूचना आम्हाला काल आलेली आहे. आम्ही आमच्या भावना त्यात काय आहेत त्या मांडलेल्या आहेत, पण थोरात साहेबांनी ह्या सूचना आम्हाला कालपासून दिलेल्या आहेत.
काँग्रेस पक्षाचा समक्ष अर्ज मी दाखल केला, छाननी करून घेतली.
त्यासोबत एक अपक्ष अर्जसुद्धा डमी म्हणून जो पारंपरिक प्रथा आहे भरायची, तोही काल भरलेला आहे. आज कार्यकर्त्यांची रॅली करून आम्ही उर्वरित 2 अर्ज आज दाखल करतो
काल नागपूरमध्ये बैठक झाली. बाळासाहेब थोरात यांनी सांगितले की आम्ही विशाल पाटील यांच्या संपर्कात आहोत, त्यांच्याशी चर्चा करू. तुमच्याशी काही संपर्क झाला आहे का?
आहे. ते काय बोललेत अजून मी पाहायचो आहे आणि पूर्णपणे पाहून घेऊन त्याच्यावर लवकरच मी माझं मत मांडेन.
विशाल पाटील यांनी काँग्रेसने जरी अर्ज भरला असला तरी आम्ही त्यांना एबी फॉर्म दिलेला नाही असं त्यांनी सांगितलं.
ते वस्तुस्थिती आहे. मला काय एबी फॉर्म दिलेला नाही आहे. एबी फॉर्म जमा करायची मुदत ही 19 तारखेला 3 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे 19 आज दिला नाही, 19 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत येईल अशी आम्ही अपेक्षा धरतो.